ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्यशिवाहून सुंदर हे, सत्यशिवाहून सुंदर हे. आज दिनांक 24 फेब्रुवारी 2019 रोजी माननीय श्री अनिल देसाई सर यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित देसाई सर, देसाई मॅडम तसंच इतर मान्यवर यांचं मी बालगृहाच्या वतीने स्वागत करते. तसंच आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रार्थनेने करणार असून सर्वांना विनंती आहे प्रार्थनेसाठी हात जोडावे.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास एक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना। क्या है अर्पण, फूल खुशियों के बांटे सभी को, एक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना।
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear sir, happy birthday to you. Desai सरांना बालगृहाच्या वतीने
सरांना छोटासा केक बनवते, छोटासा व्हायचं सरांना. अरे शाबास.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. यानंतर आमच्या बालगृहातील चिमुकली तिच्या गोडशा आवाजामध्ये सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देईल.
बघा. सगळ्यांनी व्हेरी गुड. आज खरा खूप आनंदाचा दिवस आहे. जीवन करणे, समाजामध्ये कसं वावरणे, ह्या सगळ्या गोष्टीपासून ते खूप लांब आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या मुलांना शिकवायचं आहे. तर 80 ज्या पद्धतीने आपण ह्या मुलांचं पालन पोषण संगोपन करू त्याच पद्धतीने ह्यांची लाईफ आहे. खडतर प्रवास तर आहे, तारेवरची कसरत आहे. भाड्याची इमारतीमध्ये 20 स्टाफ ह्या मुलांसाठी काम करतोय की हे मुलं स्वतःच्या पायावरती उभं राहू, स्वतःचा खर्च हे कसं उभं करू शकतात त्यासाठी त्यांना सक्षम उभं करायचं आहे. आणि रडत ह्यांनी जर जन्म घेतलेला आहे पण जाताना ते हसत हसतच गेले पाहिजे. पैसा, नाव हे एहसासला नको आहे, फक्त एहसासला हवं आहे या मुलांना मनापासून प्रेम करणारे व्यक्ती, एक आई, एक वडील, एक भाऊ, एक बहीण, आजी आजोबा, कुटुंबाचा प्रत्येक व्यक्ती ह्यांना लाभला गेला. एक नई सुबह होगी, एक नई सुबह होगी, वह सुबह इन प्यारे बच्चों की होगी. न कोई गम होगा, न कोई शिकायत, वो इन बच्चों की मंजिल की सुबह होगी, सुबह होगी, सुबह होगी. धन्यवाद.
Satara शहराच्या लगत या शेंद्रे गावामध्ये एहसास नावाची एवढी चांगली संस्था आहे आणि खऱ्या अर्थानं जे तुम्ही मगाशी सांगितलं की कुटुंबानं त्यांना व्यस्त समजलं असेल, पण त्या मुलांना स्वतःच्या पोटच्या मुलांपेक्षा चांगलं सांभाळायचं काम गेले 12 वर्ष करणारे एखादी एहसास नावाची संस्था सातारामध्ये आहे, याचा माझ्यासारख्याला आज पहिल्यांदा एहसास झाला आणि तो करून द्यायचं काम आमचे सन्माननीय वनारसे साहेब आणि मोरे सर या दोघांनी आज आम्हा दोघांना आज या सगळ्या माझ्या छोट्या बालकांना, बंधूंना, सगळ्या छोट्या भगिनींना भेटण्याचं, त्यांच्याबरोबर माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं काही वेळ घालवायची मला संधी मिळाली, जे ज्यांच्यामुळे मिळते, जे आपण जी संस्था चालवतात ते सन्माननीय कांबळे सर, माझी पत्नी सौ अपर्णा देसाई, माझ्यावर आलेले सन्माननीय वनारसे सर, सन्माननीय मोरे सर, सन्माननीय बाजी, आमचे सन्माननीय सोनवणे, अजित सोनवणे, आपला सर्व स्टाफ, कारण कोणाची नावं आम्हाला काही माहीत नाहीत, आल्यावर तशी काही ओळखही झाली नाही. आणि इथं असणारे सगळे माझे छोटे 52 छोटे बंधू, छोट्या भगिनी, सगळी माझी छोटी मुलं, आज पहिल्यांदा आपल्या संस्थेमध्ये येता आलं, या मुलांचं पालकत्व घ्यायचं हे काही सोपं काम नाही. हे काम तुम्ही आणि तुमचे 20 स्टाफच्या माध्यमातून आपण करताय. खरं तर हे अत्यंत अवघड काम आहे. आपण कसं करताय मला आज माहीत नाही, पण मी नक्की समजून घ्यायचा प्रयत्न करेन, नक्की मी परत येईन. पण देवाने जे काही दिले, शरीराचं शारीरिक व्यंग असेल, इतर असेल, या सगळ्यावरती मात करत ही मुलं आयुष्यामध्ये उभं करायचे आणि देशाचे आधारस्तंभ करायचं, हा जो एहसासने एहसास करून द्यायची भूमिका घेतली, मी हृदयापासून तुम्हाला धन्यवाद देईन, हृदयापासून तुमचं कौतुक करेन. आपण इथनं पुढं एक अजून तुमच्यावर 20 लोकांचा स्टाफ आणि तुम्ही 21 लोक काम करताय, अजून एक 22वं कुटुंब या सातारा शहरातलं आजपासून तुमच्याबरोबर आहे. आयुष्यातला एक वाढदिवस म्हणजे एक दिवस संपत असतो आपल्या आयुष्यातला, पण तो वर्षातला एक दिवस संपणारा दिवस मी अत्यंत आज आनंदात आणि चांगल्या पद्धतीने घालवू शकलो याचाही मला आज अत्यंत आनंद आहे. मी वनारसे सरांचं, आमचे मोरे सर, बाजी या सगळ्यांचं मनापासून त्यांना सुद्धा धन्यवाद देईन की तुम्ही चांगल्या ठिकाणी आम्हाला आज घेऊन आला आणि मला सातारा शहरामध्ये माहीत नसलेली एक गोष्ट आज एक चांगलं ठिकाण तुम्ही मला दाखवलं, त्याबद्दल मी तुमचंही मनापासून आभार मानेन. आणि कांबळे सरांना एवढंच सांगेन, सर तुम्ही जे चांगलं काम करताय यामध्ये हृदयापासून आम्ही सगळे बरोबर, ज्या ज्या तुमच्या अडचणी सरकार लेवलच्या पण असतील आणि व्यक्तिगत लेवलनं पण जे करण्यासारखं असेल ते सगळं केलं जाईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्त्याने जाता येता हवेने मी नेहमी बघायचे, शब्द वाचायचे. शब्द वाचला की मनाला कुठंतरी ती भावना टच करून जायची की एहसास खरोखर ह्या मुलांना ज्या गोष्टींची गरज आहे, ज्या भावनांची गरज आहे, शारीरिक मदतीची गरज आहे, मानसिक मदतीची गरज आहे, ती तुमच्या माध्यमातून पुरवली जाते. कांबळे सरांनी आत्ताच सांगितलं की काहीतरी व्यंग घेऊन जन्माला येतात आणि काहीतरी व्यंग घेऊन मरण्यापेक्षा त्यांना काहीतरी घडवून आणि चांगलं काहीतरी देऊनच आपण हे कार्य करायचं आहे. आणि हे निश्चितच कांबळे सरांचं काम खूप मोठं आहे. आणि आज खरोखर सुरुवातीला जे त्यांचे सत्कार झाले किंवा ज्या मुलं पद्धतीनं वर येत होती त्यांना जे ट्रेनिंग तुम्ही दिलेलं आहे की खेळण्याचं असू दे किंवा एखाद्या कलातलं नाटक असू दे, हे खूप अवघड गोष्ट आहे. का तर चांगली मुलं घडवणं आजकालच्या पालकांना खूप अवघड झालेलं आहे. पण ही 52 मुलं एक पालकत्व घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने घडवत आहात, सर्वांगीण विकास त्यांचा तुम्ही करत आहात, हे खरोखर आम्ही मनापासून तुमचं हे आभार मानतो. आणि ह्या कामासाठी आत्ताच अनिल देसाई सरांनी सांगितले की जी मदत लागेल सरकारी लेवलवरती असू दे किंवा वैयक्तिक लेवलवरती आम्हाला जे शक्य आहे ती आम्ही द्यायचा नक्की प्रयत्न करू. आणि सरांनी, कांबळे सरांनी एक शब्द वापरला की आई वडील आलेले आहेत. 2 मिनटं माझ्या डोळ्यात 1-2 सेकंदभर पाणी तरळलं, पण खरोखर ज्या जन्मदात्यांनी त्यांना सोडलेलं आहे आणि जन्मदाते नसून तुम्ही त्यांना सांभाळत आहात, हे खूप मोठं काम आहे. आणि आज आम्ही दोघंही त्यांचं पालकत्व घेऊन आम्हाला जे शक्य आहे आमच्या हातून ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. Thank you. आज आम्हाला इथं ह्या मुलांबरोबर हा मोठा आनंदाचा क्षण आम्हाला घालवता येईल. धन्यवाद. Thank you.
Thank you करा सरांना.
आम्हाला असेच लाभत राहो अशी विनंती करते. तसंच यानंतर आपण बालगृहातील विद्यार्थ्यांना भोजन वाटप करावं अशी विनंती करते. धन्यवाद.
इकडे पुढे या.
सरळ एका एका बाजूने.